नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. आबाचं ऐकून अद्वैत हा कलाबरोबर व्यवस्थित बोलण्यासाठी रूममध्ये येतो, तर कलाला वेगळंच वाटतं आणि कला म्हणते की आता अद्वैत बस झालं, अजून अपमान सहन करण्याची ताकद नाही आहे माझ्यात. आज जेवढा अपमान झाला ना तेवढा पुरे झाला. तेव्हा तिला धरतो कला आणि तू प्लीज 2 मिनिट तरी शांत बस, इथून पुढे मी तुला कधीच रडवणार नाही, मी तुझ्या भावनाचा विचार करीन, हे मी तुला वचन देतो. आणि तो लगेच कलाचा हातात हात धरून तिला बाहेर घेऊन येतो. सर्वजण बसलेले असतात. कलाला आणि अद्वैतला एकत्र बघून सगळ्यांना खूप आनंद होतो. आबांना तर खूपच आनंद होतो. संगीता, दिनकर, काजल यांनाही आनंद होतो. आणि रोहिणी आणि सरोजला मात्र त्या रागाने बघत असतात दोघांनाही. तर येणाऱ्या भागात अद्वैत कलासोबत खोटं खोटं नाटक करत करत खरंच तिच्या प्रेमात पडणार का हे बघणं रंजक ठरणार आहे मित्रांनो. येणाऱ्या भागात असेच पुढील अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.